हॅलो भावांनो, नमस्कार, जय आदिवासी सगळ्यांना. तर welcome my YouTube channel. तर कसे आहेत सगळे भावांनो, बहिणींनो? तुमच्या माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये स्वागत आहे, chanda Pawar चॅनेलमध्ये. तर आज आमचा आदिवासी मेळावा आहे, म्हणजे आमच्या आदिवासी समाजात घुसखोर करीत आहे. तर खूप जास्त पब्लिक आदिवासी जमलेलं आहे आणि बिडकीन या शहरामध्ये निलजगाव फाट्याजवळ हा मेळावा आहे आणि खूप जास्त आदिवासी समाज जमलेला आहे, कारण आमच्या आदिवासी समाजात काही लोक घुसखोरी करत आहे, त्यामुळे आम्ही मेळावा ठेवलाय. आणि रील स्टार संदीप भाऊ गायकवाड हे सुद्धा आम्हाला भेटले. संदीप भाऊ गायकवाड रील स्टार, तर हे आम्हाला भेटले, तर खूप छान वाटलं आणि त्यांनीच हा मेळावा ठेवलेला आहे. तरी संदीप भाऊ, काहीतरी सांगा तुम्ही.
तर आज 30 सप्टेंबर आहे आणि सध्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये वातावरण चिघळलेलं आहे, कारण विषय आदिवासी समाजावर आलेला आहे. म्हणून या ठिकाणी एकलव्य भिल्ल समाज संघटनेचे संस्थापित अध्यक्ष जसं सुमित्राताई पवार यांच्या आदेशानुसार या ठिकाणी मी स्वतः माझ्या स्वतः मार्गदर्शनाखाली, महाराष्ट्र प्रसिद्ध प्रमुख माझ्या स्वतः मार्गदर्शनाखाली या ठिकाणी रस्ते रोको आंदोलन ठेवण्यात आलेले बिडकीन शहरामध्ये.
आणि आम्हाला न्याय मिळावा अशी आमची विनंती आहे. आदिवासी कडक!
लाल भडक! लाल भडक! एकच चालेल! एकच चालेल! लाल भडक!
आदिवासी कडक!
आरक्षण आमच्या हक्काचं!
नाही कुणाच्या बापाचा!
आरक्षण आमच्या हक्काचं!
नाही कुणाच्या बापाचा!
आरक्षण आमच्या हक्काचं!
नाही कुणाच्या बापाचा!
वारे सरकार तेरा खेळ! वारे सरकार तेरा खेळ! या फडणवीस सरकारचा
जाहीर निषेध, जाहीर निषेध!
या फडणवीस सरकारचा, या फडणवीस सरकारचा. ए, कोणी खाली बसा, कोणी झोपी रोडवर. आणि या सरकारचा मी या ठिकाणी धिक्कार करतो, निषेध करतो, कारण संविधानिक पद्धत, आदिवासीच्या आरक्षणाविषयी संविधानिक पद्धतीचा या ठिकाणी आदिवासी समाजासोबत, त्यांच्या आरक्षणच्या नियमासोबत या ठिकाणी ते खेळ करण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणून एकलव्य भिल्ल समाज संघटनेचे संस्थापिक अध्यक्ष सुमित्राताई पवार यांच्या आदेशानुसार आज 30 सप्टेंबर रोजी मराठवाडा प्रसिद्ध प्रमुख मी संदीप गायकवाड या ठिकाणी बिडकीनमध्ये रस्ता रोको आंदोलन करत आहे. या आरक्षणमध्ये घुसखोरी करणाऱ्या बोगस आदिवासींच्या विरोधामध्ये आदिवासी एल्गार म्हणून या ठिकाणी मी या ठिकाणी रस्ता रोको करत आहे.
आमचा निवेदन घेण्यासाठी स्वतः तहसीलदार साहेब यांनी इथे यावे. तहसीलदार साहेब नाही आले तर त्यांचे नायब तहसीलदार इथं पाठवावे, तर आपण हा रस्ता रोको बंद करू. नाही तर कोणाच्या बापाची अवकात नाही आदिवासीला बंद करायची, कोणाच्या बापाची अवकात नाही. आणि ते लोक काय आमची अवकात काढणार? अरे, तुम्ही आदिवासींची अवकात काढता होय? आदिवासींची लोकसंख्या किती? तुम्ही आदिवासीची लोकसंख्या मोजता? या भारताचा राष्ट्रपती आदिवासी आहे आणि तुम्ही आम्हाला विचारता की आदिवासींची अवकात काय? अरे, पत्थर से पत्थर टकराने से कभी मैदा नहीं हुआ और आदिवासियों का धैर्य हिला दे, ऐसा माँ का लाल आज तक पैदा नहीं हुआ.
एकच चाले!
आदिवासी चाले!
एकच चाले!
आदिवासी चाले!
लाल भडक!
आदिवासी
लाल भडक!
आणि जे आदिवासींची अवकात काढतात त्यांना मी सांगू इच्छितो, अरे तुम्हारी तुम्हारी औकात हमारे पैरों की धूल. हम आदिवासी है बेटा, तू ये मत बोल.
आदिवासी
लाल भडक!
आदिवासी
एकच चाले!
आदिवासी चाले!
एकच चाले!
आदिवासी चाले!
अरे, आरक्षण आमच्या हक्काचं! अरे, आरक्षण आमच्या हक्काचं! आरक्षण आमच्या हक्काचं! आरक्षण आमच्या हक्काचं! एकलव्य भिल्ल समाज संघटनेचा, एकलव्य भिल्ल समाज संघटनेचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, छत्रपती शिवाजी महाराजांचं, तात्या मामा की भगवान.
फडणवीस सरकारांचा, फडणवीस सरकारांचा.
या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? लाल भडक! एकच चाले! आरक्षण आमच्या हक्काचं!
फडणवीस सरकारांचा, फडणवीस सरकारांचा.
या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? लाल भडक! एकच चाले! आरक्षण आमच्या हक्काचं!
अरे, एका टोला.
आरक्षण आमच्या हक्काचं! आरक्षण आमच्या हक्काचं!
लाल भडक एकच चाले. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? एकच चाले, एकच चाले. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
अरे गाडसवाला आम्ही देशाला लय तकलीफ होत अशी आता. आणि आम्ही आदिवासी आरक्षण मग घुसखोरी करत तेव्हा आम्हाला तकलीफ ना होय का? हा, आणि आज 2 मिनिटं हे गाड्यासवाला आम्ही तर त्याला आता तकलीफ होत अशी. आणि आदिवासी मामू 70 वर्षात पेट लढा आमच्या क्रांतीवीराचा द्यायला असं. या त्यांच्या मामा बिरसा मुंडा, राघोजी भांगरे या प्रत्येक क्रांतिकाराचा आदिवासी समाजने.
येता का ते?
हा, बोला. निलजगावला ते. ऐका साहेब, हे बघा, ऐका साहेब, आदिवासी समाज 70 वर्षापासून एक गरीब आदिवासी समाज आहे, समूह आहे आणि आमच्या आमच्या हृदयाला ठेच लागलेला आहे साहेब, आमच्या हृदयाला ठेच लागलेला आहे. म्हणून म्हणून आम्ही रस्त्यावर उतरलो, नाही तर आम्हाला गरज नव्हती रस्त्यावर उतरण्याची.
आम्हाला जाणीव आहे. निवेदन देऊन टाका आम्हाला, त्यांना वेळ लागेल.
आम्ही निवेदन देऊ ना. आम्ही त्याच्यासाठीच आलेलो आहोत. आज आमची मागणी स्वतः तहसीलदार साहेबांकडे गेले पाहिजे, नाही तर नाही त्यांना बोलवून साहेब मग.
मी पाठवतो ना. एक तासामध्ये मी पाठवतो बस.
नाही, नाही.
आता नाही, शक्य नाही आहे.
जोपर्यंत ते येत नाही तोपर्यंत
एवढं अडून पास येणार नाही.
नाही, आमचं निवेदन त्यांना द्या.
ते शक्य नाही.
तुम्हाला जे तुम्हाला ऐका साहेब,
इलेक्शन ड्युटीला आहे. तुम्हाला सर्वांना माहिती आहे. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की ते इलेक्शन ड्युटीमध्ये आहे.
हो, मी मान्य करतो.
त्यांच्या वतीने मी स्वीकारतो आणि त्यांच्याकडे
ऐका ना, मी मान्य करतो, पण या समाजापेक्षा त्यांचं लय महत्वाचं आहे का?
नाही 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 अरे पण इलेक्शन ड्युटी महत्वाची पहिल्यांदा.
नाही, आमच्यापेक्षा, आम्ही मरू राहिलो तर आमच्यापेक्षा त्यांना महत्वाचं आहे का?
सर्वात पहिल्यांदा इलेक्शन ड्युटी महत्वाची आहे.
अहो, पण आम्ही लोक मरू राहिले, माणसं महत्वाचे माणसं, ते इलेक्शन बिलेक्शन गेलं भाडमध्ये.
आहे, मान्य आहे ना. त्या गोष्टी मान्य आहेत.
इथं माणसं मरू राहिले, आज त्यांच्या जीवाशी खेळू राहिले. ही चालू सरकार जीवाशी खेळतंय. आज आम्हाला त्रास होते, या लोकांना त्रास होऊ राहिलं आणि आमच्या आरक्षणाला धक्का लावा, आम्हाला त्रास नाही होणार का? मग स्वतः त्यांना बोला साहेब.
शक्य नाही, मी तुम्हाला सांगितलं.
नाही, आम्ही जोपर्यंत त्यांना देणार नाही तोपर्यंत आम्ही हलणार नाही. आरक्षण आमच्या हक्काचं. एकलव्य भिल्ल समाज संघटनेचा.
नाही, पण आता परत द्या तुम्ही तुमच्या हिशोबाने.
आमचं तेच म्हणणं आहे की आमचं निवेदन त्यांच्यापर्यंत.
त्यावेळेस समजा त्यांनी ऍक्शन घेतली, पण तुमच्या थोडं जर केलं तर परत काहीतरी विषय होईल ना.
विषयाचं काय तुम्हाला बोलवलं मी इथं?
ठीक आहे, चालतो.
तर मित्रांनो, आम्ही आता पाथर्डीत आलो आणि आता घरी जायचंय. मी थोडा वेळ बसले. खूप जास्त लांब होतं ना तिकडं, लई जास्त लांब होतं. तर पाथर्डीत आलो, आता घरी जायचंय.